नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय JAN MAN TAK Marathi. आपण आता सध्या आपल्या देशभरामध्ये लोकशाहीच्या निवडणुकाचे रणशिंग फुंकलेलं आहे. जिकडे तिकडे आता बैठका, सभा आणि मेळाव्याचा जोरदार धडाका सुरू झाला आहे. आज लातूरमध्ये जी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये एक भव्य सभा आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे भाजपच्या वतीनं पार पडणार आहे. इथं भाजपच्या वतीनं जे खासदार उमेदवार आहेत, विद्यमान जे खासदार होते सुधाकर शृंगारे, त्यांना पुन्हा भाजपनं संधी दिली आहे. आता पुन्हा ते हॅट्रिक करणार का भाजप, हे सगळं याची विचारण्यासाठी आपल्यासोबत नेते आहेत भाजपचे, आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया काय सांगाल? पुन्हा एकदा भाजपनं सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी देऊन त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे, ते बाजी मारतील का?
शंभर टक्के ते बाजी मारणार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये लातूर लोकसभेमधून दोन दोन लाख सत्तर हजारची मतदानाची लीडनी सुधाकर साहेब इथून निवडून आले होते. याही वेळेस आमचा निर्धार आहे की साडेतीन लाखाच्या मताधिक्याने यावेळी भाजपची सीट लातूरमधून निवडून येणार आहे.
एका मोठा चॅनलचा सर्वे आलाय, समोर आलाय, त्यामध्ये भाजपचीच वरचढ दिसते किंवा भाजप इथं विजयी होताना दिसते. ते बघत असताना कुठंतरी काँग्रेस धास्ती खाल्ले का?
काँग्रेसचा फार प्रचार या ठिकाणी चालू आहे. आमच्या जेवढे काही सर्वे झालेले आहेत त्यामध्ये लातूरची सीट ही ए प्लसमध्ये आहे. जेवढे काही चॅनलनी सर्वे केलेले आहेत ही लातूरची सीट शंभर टक्के इथली विजयी होणार आहे, त्याच्यामध्ये कुठलाही हे नाही. इथं ला काँग्रेसचा जो प्रचार चालू आहे तो फक्त लातूर शहर आणि लातूर ग्रामीणमध्ये आहे. लातूर शहरातही मागच्या वेळी तेरा हजाराची लीड होती, यावेळी किमान पंचवीस हजाराची लीड ही लातूर शहरामधून भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे.
आपण ह्या सगळ्या घडामोडी आपण जाणून घेण्याचा का प्रयत्न करत असतो? लातूर जे लोकसभा आता निवडणुका आहेत त्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लाग लागलेलं असतं. या ठिकाणून बडे बडे नेते गेलेत, मुख्यमंत्री गेलेत, त्यामुळं इथं लक्ष लागलेलं असताना आता या ठिकाणी जे विद्यमान जे आता जे सध्याचे आमदार आहेत ग्रामीण आणि शहरामध्ये ते काँग्रेसचे आहेत, फक्त त्यांच्याकडे दोन बालेकिल्ले असताना देखील या ठिकाणी आता ओ जी सर्वे येतो त्या सर्वेच्या माध्यमातून भाजपची सीट कुठे येता येताना दिसते. त्यामुळं कुठेतरी आता वातावरण भाजपचं वरचढ होते का असा प्रश्न उपस्थित होत आहे. माझे सकार शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, JAN MAN TAK, Latur.